जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माळशिरस तालुक्यातील कायम दुष्काळी 22 पैकी 22 गावांना नीरा देवघरचे पाणी मिळालं पाहिजे यासाठी माढा विधानसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते हे सातत्यानं शासन दरबारी पाठपुरावा करीत असल्याचं चित्र मागील काही वर्षात पाहावयास मिळत होतं. माढा लोकसभेची निवडणूक असो अथवा माळशिरस विधानसभा मतदारसंघाची निवडणूक असो, माळशिरस तालुक्यातील पश्चिम भागातील 22 गावांना नीरा देवघरचं पाणी मिळावं हा प्रचारात महत्त्वाचा मुद्दा ठरला होता आणि यातूनच माजी आमदार राम सातपुते हे मागील अनेक वर्षात पश्चिम भागाला जाणीवपूर्वक पाण्यापासून वंचित ठेवलं गेलं, दुर्लक्षित केलं गेलं अशी टीका करताना दिसून येत होते. तर नुकतंच माळशिरस येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सत्कार सोहळ्यात बोलताना देखील माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते यांनी 22 गावांना पाणी मिळालं पाहिजे यासाठी महायुती सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली होती. बुधवार दिनांक 16 एप्रिल रोजी मुंबईत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयात बैठक संपन्न झाली. या बैठकीत याबाबत चर्चा झाली असून मतदारसंघातील या नीरा देवघरच्या पाण्यामुळे माळशिरस तालुक्यातील कोथळे, कोरुडे, पिंपरी, फडतरी, शिवारवस्ती, लोंढे मोहितेवाडी, लोणंद, गिरवी, भाम, रेडे, कन्हेर, माणकी, इस्लामपूर, गोरडवाडी, गारवाड, मगरवाडी, पठाणवस्ती, तरंगफळ, सुळेवाडी, शिंगोर्णी, बचेरी, जळभावी या 22 गावांना या योजनेचा फायदा होणार आहे. माळशिरस तालुक्यातील या 22 गावांच्या कपाळी लागलेल्या दुष्काळाचा कलंक पुसून टाकण्यासाठी आमचे प्रयत्न अंतिम टप्प्यात आहेत असं माजी आमदार राम सातपुते यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून म्हटलं. माळशिरस तालुक्यातील पाण्यापासून वंचित असणाऱ्या परंतु मागील काही वर्षापूर्वी ज्या 16 गावांचा समावेश नीरा देवघर च्या लाभक्षेत्रात झाला आहे त्या गावांना पाण्याचा लाभ मिळणे कामी पुढील 4 महिन्यात प्रक्रिया पूर्ण करून निविदा काढण्यात येतील असं स्पष्टीकरणही देण्यात आलंय.